नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. नुकतीच अतिशय महत्त्वाची बातमी ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आलेली आहे. ती म्हणजे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट आहे. खरे तर त्यांचा डी ए आता लवकरच वाढणार आहे, तर दुसरीकडे त्यांच्या पेन्शन नियमामध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. नियमातील बदलामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मोठा धक्का बसू शकतो. या नियमांचे पालन न केल्यास कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन आणि ग्रॅच्युटीचे लाभ दिले जाणार नाहीत, असा इशारा सरकारने कर्मचाऱ्यांना दिलेला आहे. वास्तविक सरकारच्या नवीन नियमानुसार एखाद्या कर्मचाऱ्याने कामात निष्काळजीपणा दाखवल्यास निवृत्तीनंतर त्याची पेन्शन आणि ग्रॅच्युटी बंद केली जाऊ शकते. यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. हा आदेश केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू राहील, परंतु भविष्यात राज्यात सुद्धा हा लागा लागू केला जाऊ शकतो. यासाठी अधिसूचना ही जारी करण्यात आलेली आहे. तसेच सी सी एस पेन्शन नियम दोन हजार एकवीसच्या नियम आठमध्ये देखील बदल करण्यात आलेला आहे. केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम दोन हजार एकवीस अंतर्गत केंद्र सरकारने अलीकडेच एक अधिसूचना जारी केली आहे, ज्या अंतर्गत आता पतीशिवाय महिला कर्मचारी ही आपल्या मुलांना पेन्शनसाठी पात्र घोषित करू शकते. यापूर्वी केंद्र सरकारने सी सी एस पेन्शन नियम दोन हजार एकवीसचा नियम आठ देखील बदलला होता. सी सी एस पेन्शन नियम दोन हजार एकवीसचा नियम आठ बदलून नवीन तरतुदी त्यामध्ये जोडल्या गेल्या. या अधिसूचनेमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे की एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्यांवर त्याच्या सेवेच्या कालावधीत कोणताही गंभीर गुन्हा किंवा निष्काळजीपणा आढळून आल्यास सेवानिवृत्तीनंतर त्यांची ग्रॅच्युटी आणि पेन्शन ही बंद केली जाईल. बदललेल्या नियमांची माहिती केंद्रांकडून सर्व संबंधित अधिकाऱ्यांना पाठवण्यात आली आहे. एवढेच नव्हे तर कर्मचाऱ्यांची माहिती घेतल्यानंतर इतर कर्मचाऱ्यांची पेन्शन आणि ग्रॅच्युटी थांबवण्याची कार्यवाही पूर्ण करावी, असे स्पष्ट करण्यात आले आहे. या नियमाबाबत सरकार हे कडक आहे, त्यामुळे सदरील कर्मचाऱ्यांवर नक्कीच कारवाई केली जाणार आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कृपया कॉमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.